Healing Hands and Physiotherapy Centre इथं आयोजित मोफत फिजिओथेरपी तपासणी शिबिराचा रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर नेहासिंग रोडा यांनी केलं.
सोलापुरातील ख्यातनाम डॉक्टर नेहासिंह रोडा यांच्या हिलिंग हँड्स फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी आणि आयुर्वेद सेंटरमध्ये जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त मोफत फिजिओथेरपी तपासणी शिबिर दिनांक 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलं आहे. तरी सर्व गरजू रुग्णांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर नेहासिंह रोडा यांनी केलं आहे. दरम्यान उपचारासंदर्भात 40% सवलतीची योजना दिनांक 2 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. विना गोळ्या, विना शस्त्रक्रिया फिजिओथेरपी उपचारांमध्ये अग्रगण्य असणाऱ्या युकेच्या ॲडव्हान्स ऑस्टिओपॅथी, कायरोप्रॅक्टिक उपचार करणाऱ्या सोलापुरातील एकमेव फिजिओथेरपिस्ट डॉक्टर नेहासिंह रोडा यांनी गेल्या 13 वर्षामध्ये संपूर्ण भारतात 5 लाखापेक्षा अधिक रुग्ण बरे केले असून रुग्णांना नवीन जीवदान दिलं आहे. तरी हिलिंग हँड्स फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी आणि आयुर्वेद सेंटरमध्ये जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त आयोजित मोफत फिजिओथेरपी तपासणी शिबिराचा रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.